धन्यवाद बाविस्कर सर. आणि यानंतर अर्थातच उच्च व तंत्रशिक्षण मंत्री माननीय श्री Chandrakant Patil.
खरं म्हणजे किरण जोशींनी जी माफी मागितली ती मी मागायला पाहिजे, कारण त्यांनी कार्यक्रम वेळेवर सुरू करण्याची सगळी तयारी केली. पण आज भारतीय जनता पार्टीची दर 6 वर्षांनी जी मेंबरशिप असते ती महाराष्ट्रामध्ये फक्त पेंडिंग राहिली विधानसभा निवडणुकीमुळे. बाकी देशभरामध्ये 12.5 कोटी झाली. आता महाराष्ट्राची 1.5 कोटी जोडली की ती 14 कोटी होईल. तर ती थोडा बूस्ट मिळावा म्हणून एक दिवस द्यायचा असतो, तसा तो आज दिवस दिला की ज्या देवेंद्रजींसहित माझ्यासहित सगळेजणं घरोघर भारतीय जनता पार्टीचं मेंबरशिप करण्यासाठी, सदस्यता करण्यासाठी फिरतो आहोत. आता नॉर्मल कार्यकर्ता दिवसभरामध्ये 100 जणांना मेंबर करणार, मी 5च जणांना करू शकलो, कारण प्रत्येक घरी मला अर्धा तास थांबावं लागलं. माझं स्वागत, मग त्यांनी एक आजूबाजूच्या लोकांना बोलवतात, मला जरा उशीर झाला. आणि ज्यावेळेला एखाद्या कॉलनीमध्ये काही जण वाट बघत असतात त्यावेळेला आपण न जाणं याच्यातून पुन्हा रॉंग सिग्नल जातो. त्यामुळे किरण जोशींची पहिली क्षमा मागतो की माझ्यासाठी तुम्हाला क्षमा मागावी लागली आणि आपल्या सगळ्यांची क्षमा मागून अगदी थोडक्या वेळात मी बोलतो. याचं कारण 3 वाजता महामहिम राज्यपाल महोदय कार्यक्रमाला येणार, ते खूपच डॉट वेळेला येतात, त्याच्या आधी तुमची जेवणं व्हायला पाहिजेत आणि त्यामुळे मी फक्त शुभेच्छा देणार आहे. माझी काही माझ्या खात्याच्या अंतर्गत हे AI येतं म्हणून त्या विषयात काय प्रगती आहे तेवढी फक्त मी सांगणार आहे. मराठी पत्रकार संघाने पत्रकार दिन आपल्याला माहितीच आहे की स्वर्गीय बाळशास्त्री जांभेकरांच्या जन्मदिना दिवशी संपूर्ण देशभर हा पत्रकार दिनाचा कार्यक्रम असतो. त्यानिमित्तानं खूप व्हरायटी प्रोग्रामची असते. त्याच्या पूर्वसंध्येला आज हा अतिशय युनिक, मला वाटते पत्रकारिता क्षेत्रातला पहिला असा उपक्रम असेल तो आपण या ठिकाणी आयोजित करतो. Artificial intelligence media hackathon. Artificial intelligence म्हटल्यानंतर बरं त्याला हे काय आहे, त्यामुळे AI म्हटलं की लक्षात येतं. तर AI media hackathon असा जो एका अर्थाने दिवसभराचं ब्रेनस्टॉर्मिंग आहे की हे AI काय आहे, याचा उपयोग काय, याचे दुष्परिणाम काय होणार आहेत, दुष्परिणाम लक्षात घेऊन आपल्याला हे कसं वापरायचं, हे हत्यार आहे.
हे दुधारी आहे आणि ते जसं वापरू तसं ते वापरलं जाणार आहे. तर त्याची एक तोंड ओळख करून देण्यासाठी का होईना आजचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला व्यासपीठावर बरेच मान्यवर उपस्थित आहेत. पुन्हा एकदा वेळ झाल्यामुळे मी दोन नावं घेतली की त्या दोन नावांमध्ये सगळे येतात. एक तर विजय बाविस्करजी, लोकमतचे समूह संपादक आहेत आणि पत्रकारिता क्षेत्रामध्ये ज्यांना एका अर्थाने दादा माणूस मानलं जातं. पत्रकारिता क्षेत्रामध्ये दादा माणूस मानल्या गेल्यानंतरही जे अतिशय नम्र आहेत. हा एक मोठा प्रॉब्लेम आहे, तो AIने सोडवता येतो का बघूया आगामी काळामध्ये, की कर्तृत्व आणि नम्रता यांचं कॉम्बिनेशन हे अलीकडे रेअर होत चाललं. कर्तृत्ववान माणूस हा उर्मटच असायला पाहिजे, तो घमेंडखोर असायला पाहिजे, त्याला आपण ॲटिट्यूड दाखवतो असं म्हणतात. अलीकडे इंग्लिश शब्द वापरले की जास्त कळतं. तर त्याचं कॉम्बिनेशन कसं होईल की नम्र विद्वत्ता आहे पण नम्र पण आहे. तर बाविस्करांच्या बाबतीमध्ये ते म्हणता येईल की ते पत्रकारिता क्षेत्रातलं मोठं नाव, सगळे त्यांना मानतात पण अतिशय नम्र असतात. असं दुसरं नाव घेतलं की बाकीच्यांच्या नावाच्या बाबतीमध्ये व्यासपीठावर मान्यवर म्हटलं की पुरेल, ते आहे आपले प्रदेशाध्यक्ष किरण जोशीजी, जे प्रत्येक विषयामध्ये काही नवीन करण्याचा प्रयत्न करतात, तो करण्यासाठी संबंधित सगळ्यांच्या मागे लागतात, बिलकुल मागे लागण्याचा कंटाळा करत नाहीत. माझा OSD त्यांना सारखं म्हणत होता की बरीच मंडळी तुम्ही आलात तर आटपून घ्या ना कार्यक्रम, तर ते म्हणाले बिलकुल नाही, तुम्ही आलंच पाहिजे. एखाद्याने म्हटलं असं की ओके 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 चला आम्ही कार्यक्रम आटपून घेतो, ते बिलकुल पाठच सोडत नाही. असे पत्रकारिता क्षेत्रामध्ये जे जे करायला पाहिजे त्यासाठी प्रचंड फॉलोअप करणारे असे किरण जोशीजी, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, प्रामुख्याने विलासजी बडेंचं पण नाव घेतलं पाहिजे. ते रात्रीच्या वेळेला खूप चिमटे काढतात, त्यामुळे काढू नयेत मला म्हणून मग त्यांचा उल्लेख केला पाहिजे. हां, बरोबर ना? सॉरी. आणि या कार्यक्रमाला प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर बंधू आणि भगिनींनो, आत्ताच सकाळच्या संपादिका शीतलताई पण इथे आलेल्या आहेत. सर्व बंधू भगिनींनो, <clears throat> मी AI आणि पत्रकार असं असल्यामुळे भाषण लिहून आणलं होतं, पण दोन कारणाने ते बाजूला ठेवतो. एक तर वेळही कमी आहे आणि मला कधीच भाषण वाचून दाखवताना मला काय म्हणायचं ते मांडता येत नाही. मी पहिलं पुरस्कार म्हणून सन्मानित केलं ज्या ग्रुपला, बहुतेक MITचा ग्रुप होता, त्यांच्याबरोबर मुद्दाम वेळ झालेला असूनही 2 मिनटं बोललो की तुम्हाला माहिती आहे का की तुम्हाला का पुरस्कार देतो आम्ही, तुम्ही काय प्रोजेक्ट केला आहे. मग त्यांनी मला समजावून सांगितलं. प्रामुख्याने मला जे समजलं त्यात एखाद्या आयडेंटिफिकेशनसाठी, शोधण्यासाठी आम्ही केलेल्या संशोधनाचा उपयोग होईल.
मी त्यांना पुढचा प्रश्न विचारला की तुम्हाला माहिती आहे का की AIचे दुष्परिणाम पण काय काय होणार आहेत? तर त्या प्रामुख्याने कॉलेजच्या विद्यार्थिनी होत्या, निरागस होत्या, राजकारणातले छक्के पंजे हे त्यांना माहिती नव्हते, तर त्यामुळे त्यांना काही कळलंच नाही मी काय म्हटलं ते. पण मी राजकारणात आहे, हे सगळे सिनियर पत्रकार आम्हा राजकारण्यांना बघतात, तर त्याच्यामध्ये फायदे आहेत म्हणून राज्य सरकारने आता निर्णय जवळजवळ केला की नवीन पॉलिटेक्निक, नवीन इंजिनिअरिंग आम्ही देणार असलो तर त्याच्यामध्ये AI असायलाच पाहिजे, कारण आगामी काळातलं भविष्य ते आहे आणि ते माहिती नाही आम्हाला. तुम्ही सिव्हिल द्या, तर कशाला सिव्हिल द्या, भरपूर सिव्हिल इंजिनियर होत आहेत. इलेक्ट्रॉनिक, कॉम्प्युटर याच्यापेक्षाही जास्त आता AIची आवश्यकता आहे, कारण AI base हे जग चालायचं आहे. आणि त्यामुळे शिक्षण मंत्री या नात्याने पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग सगळं माझ्या अंडर येतं, माझ्या सहीशिवाय कॉलेज सँक्शन होणार नाही, तर आम्ही नियमच करून टाकला. अगदी कोल्हापूरला गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग नव्हतं, बाकी इंजिनिअरिंग खूप आहेत, तर कोल्हापूरला गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग मिळवताना सुद्धा मी अट घातली की तुम्ही AI subject घेणार आहात का, त्यातली विद्यार्थी संख्या मिळवणार आहात का, त्याची लॅब नीट उभी करणार आहात का, त्याचं ॲडव्हान्स शिक्षण देणार आहात का, तर तुम्हाला परवानगी देतो. आणि परवानगी दिली आणि आता त्यांचं दुसरं वर्ष संपेल, खूप चांगली प्रगती त्यांची झालेली आहे. तसंच आम्ही निर्णय केला की 42 गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक आणि 28 गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेजेस, एकूण इंजिनिअरिंग कॉलेज 350 आहेत, एकूण पॉलिटेक्निक 150 आहेत, पण ती प्रायव्हेट आहेत. पण गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक इंजिनिअरिंगमध्ये तरी किमान AIला आवश्यक असणारी सगळी साधनसामुग्री जी खूप कॉस्टली असते, साधारणतः एका कॉलेजला आम्ही 9 कोटी रुपये देणार आहोत, असं द्यायचा आम्ही निर्णय केला. प्रातिनिधिक 10 कॉलेज करता करता देशाचे ITचे मिनिस्टर अश्विनीजी त्यांचा निरोप आला की एक बार प्रेझेंटेशन के लिए दिल्ली आओ. मी दिल्लीला गेलो, त्यांना प्रेझेंटेशन दिलं की कसं आम्ही आतापर्यंत जे केलं आहे त्याचे रिझल्ट्स मिळतात. त्यांनी आम्हाला 400 कोटी रुपये लगेच सँक्शन केले आणि ते म्हणाले की एक भी 42 में से पॉलिटेक्निक, एक भी 28 में से इंजीनियरिंग कॉलेज नहीं रहना चाहिए जिस जहाँ यहाँ AI की लॅबोरेटरी न हो. आणि त्यामुळे आता नजीकच्या महिन्याभरातच, कारण सगळं पूर्ण झालं आहे, नजीकच्या महिन्याभरातच त्या त्या पॉलिटेक्निकला आम्ही पैसे ट्रान्सफर करणार, त्यांनाच म्हणणार की तुम्ही ऑर्डर द्या आणि त्याप्रमाणे तुम्ही साधारणतः हे इयर, अकॅडमिक इयर संपण्याच्या आधी पूर्ण करा. त्यामुळे सरकारचा या विषयामध्ये तुम्हाला जमेल तसं करा असा प्रयत्न नाही आहे, खूप आपण आगामी काळामध्ये करणार आहोत. फक्त मी तो जो MITचा ग्रुप आला त्यांना जे म्हटलं ते या निमित्ताने सगळ्यांना म्हणतो की उपयोग तर प्रचंडच आहे. आताही जे मोठमोठे गुन्हे घडले अशांच्या शोधासाठी सुद्धा AIचा उपयोग होणार आहे.
आपल्यापैकी सगळ्यांनी तो कसा कसा उपयोग होणार आहे तो समजून घेतला पाहिजे. कारण बऱ्याच वेळेला AI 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 उपयोग उपयोग उपयोग, पण काय उपयोग होणार आहे हेही आपल्या लक्षात घेतलं पाहिजे. पण बरोबरीने त्याचे जे तोटे आहेत, मगाशी म्हटल्याप्रमाणे हे दुधारी आहे, त्याचाही आपण विचार केला पाहिजे. म्हणजे अगदी AI हा शब्द ऐकू येण्यापूर्वीच एक मोठी घटना देशाच्या राजकारणात झाली. या देशाचे गृहमंत्री ज्यांच्या एका अर्थाने खंबीरपणामुळे या देशामध्ये 370 कलम रद्द झालं, जे कोणाला शक्य झालं नव्हतं, अशा माणसाचं सुद्धा संविधान, कॉन्स्टिट्यूशन, घटना विषयावरचं भाषण हे AIच्या माध्यमातून तोडमोड करून दाखवलं गेलं. ते म्हटलेच नव्हते असं, आणि देशभर त्यांना एवढ्या मोठ्या माणसाला कॉन्ट्रोवर्सीमध्ये आणण्याचा प्रयत्न झाला. आणखीन एक उदाहरण आहे, पण जे इतक्या जाहीरपणे सांगणं मला बरोबर वाटत नाही, की ज्याच्यातही देशाच्या त्याच्यापेक्षा मोठ्या माणसाला एका अर्थाने अशा फॉर्मॅटमध्ये दाखवलं गेलं की अरे असं असं कसं काय करतो आपण. आणि त्यामुळे विद्यार्थी असं करणारच नाही, ते AIचा उपयोग करून, जसं मला भावेश शिंगोटे यांनी सांगितलं की पुण्यनगरीला त्यांनी QR code develop केला की जो ॲक्सेस केल्यानंतर 3 भाषांमध्ये आपल्याला ते वर्तमानपत्र ऐकायला मिळेल, नुसतं वाचायला मिळेल नाही, ऐकायला मिळेल. This is unique, ही फार मोठी गोष्ट आहे. जो उपयोग आम्ही महाराष्ट्राच्या पॉलिटेक्निक इंजिनिअरिंगमध्ये करतो आहोत, कारण नवीन शैक्षणिक धोरणामधलं पहिलं प्रिन्सिपल असं आहे की मातृभाषेतून शिकवा, त्याशिवाय त्यांना विषयच कळणार नाही. म्हणून पुस्तकं सगळी आम्ही मराठी केली. पण आता आम्ही AIच्या माध्यमातून बॉम्बे IITला सांगून, मुंबई IITला सांगून एक इन्स्ट्रुमेंट असं डेव्हलप केलं की ज्याच्यामध्ये प्राध्यापकाने तमिळमधून शिकवावं, पण त्याला मराठीतून ऐकायला मिळेल. अशा प्रकारचं इन्स्ट्रुमेंट डेव्हलप झालं. बहुधा जूनमध्ये आम्ही ते इंट्रोड्यूस करू. आणि ही मोठी शिक्षण क्षेत्राची क्रांती असेल की त्या प्राध्यापकाला हे म्हणण्याचं कारण नाही की आपको मराठी शिकायला आता है तो हम रखेंगे, तुला पाहिजे ते भाषा शिकव. ही मोठी क्रांती आहे किंवा पुण्यनगरीची ही मोठी क्रांती आहे. त्यामुळे मी पत्रकारिता क्षेत्रामध्ये ह्याचा उपयोग कसा करता येईल याचा विचार करणारं हे जे ब्रेनस्टॉर्मिंग, विचार मंथन इथे आयोजित केलं आहे, त्याबद्दल किरण जोशी, मनीष केत, पंकज बिबवे, सीताराम लांडगे, दीपक कुलकर्णी या सगळ्या त्यांच्या टीमचं खूप मनापासून अभिनंदन करतो. दिवसभरामध्ये यामध्ये जे जे विचारमंथन होणार आहे, कारण अशा प्रकारच्या विचारमंथनाची कुठल्या तरी एका दिवशी सुरुवात व्हावी लागते, त्या विचारमंथनाला शुभेच्छा देतो. आणि मी बहुतेक तुम्हाला सुचवेन की मी जेवणाची सूचना देऊन टाकतो, म्हणजे लोक जेवणाला जातील, तेवढा 2 मिनिटाचा वेळ पण तुम्ही घेऊ नका, कारण डॉट 3ला राज्यपाल इथे येणार. मी त्यांना खूप जवळून ओळखतो.
धन्यवाद दादा. आणि अर्थातच आता दादांनी पुढचं काम सांगितलेलं आहे.